आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्यात दुसरे मोठे बंड सुरू. बडा नेता शिंदे गटातील 38 आमदारांसह भाजपच्या गोट्यात, शिंदेंना मोठा झटका. बातमी सविस्तर पहा. ज्या एकनाथ शिंदेंनी शिवसेनेबरोबर उद्धव ठाकरेंबरोबर गद्दारी करत अख्खा पक्ष फोडला, त्याच एकनाथ शिंदेंना आता त्यांच्याच गोटातील एक बडा नेता 38 आमदारांसह भाजपच्या वाटेवर जाण्याच्या तयारीत असून त्या बड्या नेत्याने दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली असून या भेटीवेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील होते, अशी माहिती आता समोर येत आहे. त्यामुळे ज्या एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली, आता त्याच एकनाथ शिंदेंबरोबर त्यांचेच 38 आमदार गद्दारी करणार आहेत. म्हणतात ना, करावे तसे भरावे, ही म्हण बरोबर एकनाथ शिंदेंना लागू झाली आहे. मित्रांनो, बंड का होतंय ते पाहूया. अजित पवारांची राष्ट्रवादी या बंडाला कारणीभूत ठरली आहे, कारण अजित पवारांपेक्षा एकनाथ शिंदेंच्या आमदारांची संख्या जास्त आहे. मात्र एकनाथ शिंदेंच्या आमदारांना हवा तेवढा निधी मिळत नसल्याने एकनाथ शिंदेंचे आमदार बऱ्याच दिवसापासून नाराज होते. मात्र येथे अजित पवारांचा साधा सरपंच सुद्धा हवा तेवढा निधी आणत आहे. मात्र शिंदेंच्या आमदारांना निधी मिळत नसल्याची तक्रार बऱ्याच वेळा आमदारांनी एकनाथ शिंदेकडे केली होती. मात्र एकनाथ शिंदे यांनी याकडे दुर्लक्ष केले होते. त्याचाच फटका आता या ठिकाणी बसताना दिसतोय. सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील एक बडा नेता तब्बल 38 आमदारांसह भाजपमध्ये विलीन होणार आहे, म्हणजेच प्रवेश करणार आहे, अशी माहिती आता समोर येते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट करा. जय महाराष्ट्र.